नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही व्हिडिओ प्रत्येक दहावीच्या विद्यार्थ्यांनी बघा, कारण दहावीची परीक्षा संपली, आता पुढं काय, सुट्ट्यांमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे त्या मुद्द्यावरती इथं चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सुट्ट्या ज्या आहेत या 2 महिन्यांच्या प्रदीर्घ सुट्ट्यांचा जो हा काही कालावधी आहे 2 ते 2.5 महिने, कारण बघा आता तुमच्याकडे एप्रिल, मे आणि जूनचा अर्धा महिना, जवळपास तुमच्याकडे 2.5 महिना आहे. या 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला एन्जॉय करायचा, लाईफ एन्जॉय केली पाहिजे, परंतु त्याचबरोबर आणखी काही नवनवीन अशा गोष्टी तुम्हाला शिकायची संधी आहे या जवळपास 2.25 महिन्यांमध्ये, तर त्याचा फायदा आपल्याला चांगला करून घ्यायचा. या संधीची चिंदी मिंदी करू नका. त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा की सुट्ट्यांमध्ये आपण नेमकं काय काय करू शकतो, कुठले कुठले ऑप्शन्स आहेत आपल्याला सुट्ट्यांमध्ये, त्याच्यावरती चर्चा करूयात. पण जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सुट्ट्यांमध्ये काय काय करू शकतो, बघा एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुट्ट्यांमध्ये आपल्याला काय काय करू शकतो ते दिसतंय. पहिली गोष्ट एन्जॉय करा सुट्ट्यांमध्ये, एन्जॉय करा लाईफ नवीन, म्हणजे फिरा वगैरे, वेगवेगळ्या नवीन नवीन ठिकाणी जा, फिरा, गावाला जा, इकडं जा तिकडं जा. एन्जॉय करणं तर गरजेचंच आहे, कारण जर एन्जॉय केला तर आपल्याला पुढे थोडासा फ्रेश होतो, रिफ्रेश मिळेल. कारण जवळपास आपण काय केलंय की 2-3 महिने किंवा संपूर्ण वर्षभर बऱ्याच मुलांनी खूप अभ्यास केला. थोडंसं रिलॅक्स व्हा, एन्जॉय करा लाईफ, थोडीशी फिरा, काही नवीन नवीन ठिकाणी फिरायला जा, बघा थोडीशी चांगली चांगली ठिकाणं जी आहेत ते बघण्याचा प्रयत्न करा. जर फिरता आला आजूबाजूला किंवा कुठेतरी ते फिरा, थोडंसं मोकळं व्हा. त्याच्यानंतर एक कम्प्युटरचा क्लास आहे की या कालावधीमध्ये काही मुलं कम्प्युटरचा क्लास लावतात. जर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही कम्प्युटरचा क्लास लावू शकता, MSCIT वगैरे कम्प्युटरचा जो क्लास आहे तो पूर्ण करा. कारण होतं कसं माहिती आहे का, काही काही मुलं जर का सायन्स फील्डमध्ये जाऊन पुढे ITला जाणार असतील तर त्यांच्यासाठी हा कोर्स खूप बेसिक आणि चांगला ठरू शकतो. कारण मग 11वीला गेल्यानंतर काही मुलं IT घेतात, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सारखा विषय, मग तिथं कदाचित तुम्हाला या ज्ञानाचा, या नॉलेजचा थोडासा फायदा होऊ शकतो आणि कम्प्युटर क्लास लावू शकता. आणि कम्प्युटर क्लासशी रिलेटेड किंवा कम्प्युटरच्या ह्याच्याशी रिलेटेड मी व्हिडिओ बनवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, पण या नाही तर क्रिएटर हा एक आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये येतो, तो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो आपला नवीन चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा. त्याच्यावरती मी कम्प्युटरशी रिलेटेड बऱ्याचशा व्हिडिओ, नवनवीन गोष्टी तुम्हाला शिकता येतील, त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवणार आहे. हा एक मुद्दा तुम्हाला सुट्ट्यांमध्ये कम्प्युटर क्लास तुम्ही लावू शकताय. त्यानंतर छंद जोपासणे. बघा मित्रांनो, या सुट्ट्यांमध्ये तुमचे छंद, आवडी निवडी काय त्या थोड्याशा जोपासण्याचा प्रयत्न करा. काही मुलांना चित्रकला खूप आवडते तर चित्रकला जी आहे तिचा छंद जोपासा. काही मुलींना जर मेहंदी काढायची असेल, आवड असेल तर तिची थोडीशी प्रॅक्टिस करा. किंवा काही मुलांना व्हिडिओ बनवायचा, समजा क्रिएटर बनायचं आहे भविष्यामध्ये, यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ वगैरे कशा बनवायच्या त्या संदर्भातली जर आवड असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ बनवा. या सगळ्या छंदावरती व्हिडिओ मी आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे की व्हिडिओ कशा बनवायच्या वगैरे या सगळ्या गोष्टींवरती आहे. जे छंद आहे, ज्या आवडी आहे, ज्या निवडी आहेत ते छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. ज्या काही तुम्हाला आवडतं जे करायला, काही मुलांना चित्र काढायला आवडेल, काही मुलांना गाण्यांची आवड असेल तर थोडीशी गाणी वगैरे गाणी रेकॉर्ड करा वाटलंच तर गाण्यांच्या तुमच्या स्वतःच्या आवाजातल्या व्हिडिओ बनवा. जे काही छंद, ज्या काही आवडीनिवडी आहेत त्या सगळ्या आवडीनिवडी तुम्ही बाहेर काढा, त्या जोपासण्याचा प्रयत्न करा या सुट्ट्यांमध्ये. त्याच्यानंतर पुढच्या करिअरची तयारी म्हणजे भविष्यामध्ये काय करायचं ती पण तयारी, ही सुद्धा या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कारण परीक्षा संपली असं नाही मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुमची परीक्षा आता सुरू झालेली आहे. दहावीची परीक्षा संपली, हा एक पायरी तुमची आत्ताशी पूर्ण झालेली आहे. भविष्यात खूप साऱ्या पायऱ्या तुम्हाला पुढे चढायच्या आहेत आणि त्याच्यातली आता एक नवीन पायरी सुरू होईल, तुमची एक नवीन आयुष्यामध्ये तुमचा प्रवेश होणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे आता खरी परीक्षा तुमची सुरू झालेली आहे. शाळेमध्येच किंवा शाळेमध्ये असताना शाळेतली लाईफ वेगळी असते, कॉलेजमधली एक वेगळी लाईफ तुम्हाला येत्या काळामध्ये जगायला मिळेल. पण भविष्यात काय बनायचं आहे त्या अनुषंगाने तयारी. उदाहरणार्थ काय बाबा, एखाद्या मुलाला डॉक्टर बनायचं असेल मग किंवा कोणाला वकील बनायचं आहे, कोणाला डॉक्टर बनायचं आहे किंवा कोणाला बँकेमध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये जायचं आहे, मग त्याच्याशी रिलेटेड फील्ड जे आहे, समजा एखाद्याने ठरवलं की बाबा मला बँकिंग क्षेत्रात जायचं आहे, मग त्यांनी काय करायला पाहिजे, कॉमर्सला ॲडमिशन घेतलं पाहिजे. मग 11वी कॉमर्सला ॲडमिशन घ्यायचं हे तुमचं फिक्स करायला पाहिजे, फिक्स केलं पाहिजे तुम्ही. म्हणजे नेमकं तुम्हाला 11वीला कुठल्या स्ट्रीमला ॲडमिशन घ्यायचं आहे ते आत्ताच ठरवा या सुट्ट्यांमध्ये, आणि ते ठरवल्यानंतर त्या अनुषंगाने थोडीशी पावलं उचला. मी असं म्हणत नाही की 24 तास अभ्यास करा, 8-8 10-10 तास अभ्यास करा, असं नाही. 1-2 तास तुम्ही समजा ठरवलं की बाबा मला कॉमर्स फील्डला जायचं, तर मग 11वी कॉमर्सशी रिलेटेड काही पुस्तकं कोणाच्या कुठल्या मित्राकडे असेल तर ती आणा, ती वाचा, थोडंसं फक्त वाचा, जस्ट म्हणजे अभ्यास म्हणून नका वाचू, जस्ट तुम्हाला काहीतरी वेगळं नॉलेज मिळतं त्याच्याशी रिलेटेड बाबा वेगळं नॉलेज मिळतं म्हणून ते वाचण्याचा प्रयत्न आपण या सुट्ट्यांमध्ये केला पाहिजे. एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं मला सायन्स घ्यायचं आहे, मग त्याच्याशी रिलेटेड यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर वेगवेगळे विषय जे आहेत सायन्सचे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी काय विषय असतील त्या विषयांच्या व्हिडिओज बघा. फक्त जस्ट व्हिडिओज बघा, समजून घ्या, म्हणजे जेवढं समजतं तेवढं समजून घ्या, बाकी जास्त डीपमध्ये जाण्याचा पण प्रयत्न नका करू. वरच्यावर जितकं तुम्हाला बेसिक नॉलेज कव्हर करता येईल किंवा घेता येईल पुढच्या करिअरच्या अनुषंगाने ते बघा, आणि नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. मला नवीन या सुट्ट्यांमध्ये काय शिकता येऊ शकतंय, उदाहरणार्थ एखाद्याने कम्प्युटर क्लास लावला किंवा दुसऱ्या काय नवीन गोष्टी तुम्हाला शिकता येऊ शकतात त्या शिकण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. उदाहरणार्थ आता व्हिडिओ कशा बनवायचे, व्हिडिओ मेकिंग असेल, पोस्टर मेकिंग असेल किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी असतील, नवीन एडिटिंग असेल किंवा काही असेल, किंवा तुमच्या आवडीशी, तुम्हाला जे आवडतंय त्या आवडीशी रिलेटेड जर काही गोष्टी असतील तर त्या नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. अशाच नवनवीन गोष्टीच्या रिलेटेड मी व्हिडिओ अपलोड करणार आहेत आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह क्रिएटर मराठी. त्याच्यावरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे नवनवीन गोष्टींवरती, म्हणजे व्हिडिओ कशा बनवायच्या, पोस्टर कसे बनवायचे, थंबनेल जे असतात यूट्यूबचे ते कसे बनवायचे, किंवा आणखी नवनवीन कम्प्युटरशी रिलेटेड काही व्हिडिओज असतील, टेक्निकल काही व्हिडिओज असतील, बऱ्याचशा नवनवीन विषयांवरच्या व्हिडिओ आपण आपल्या दुसऱ्या एका यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर त्या लिंकवर जाऊन तो चॅनल जो आहे तो बघा आणि तो चॅनल सबस्क्राईब करा, त्यावरती बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.